नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांभोरी येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज वांबूर येथे गावरान कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांभोरे येथे गावरान कांद्याचे एकूण अकरा हजार तीनशे चौसष्ट कांदा कोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही लॉटला एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे पाच रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे नऊशे पाच रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा आज नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत वांबोर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान